ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवरती क्षेत्रीय अधिकाऱ्यांसाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन आज कॉश आज डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृह येथे आयोजित करण्यात आलं होतं. निवडणूक उपायुक्त उमेश बिरारी यांनी सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना सोपवण्यात येणाऱ्या कामकाजाची माहिती दिली आहे. यावेळी उपायुक्त जी जी गोदेपुरे देखील येथे उपस्थित होते. लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुकीकरिता उपलब्ध असलेल्या मशीन मध्ये कोणता फरक आहे त्यांनी सांगितलं. यामध्ये व्हीव्हीपॅट मशीन नाही. मॉकपोल प्रत्यक्ष मतदानाचं एक तास आधी सुरू करणे, बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट यांची जोडणी कशी करावी, END बटनाचं महत्त्व तसेच पथकांची रचना याबाबत त्यांना मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणामध्ये ईव्हीएम मशीनची रचना, कार्यपद्धती, मतदानाच्या दिवशी घ्यावयाची खबरदारी, मॉक पोल प्रक्रिया, सील लावण्याची पद्धत तसेच मतदानानंतर मशीन सुरक्षितरित्या स्ट्रॉंग रूममध्ये जमा करण्याची प्रक्रिया समजावून सांगण्यात आलेली आहे. कोणत्याही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास तात्काळ कोणीही कार्य कोणत्याही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास तात्काळ कोणती कार्यवाही करावी याबाबतच्या देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, निर्भय आणि सुरळीतपणे पार पडण्यासाठी क्षेत्रीय अधिकाऱ्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याने या प्रशिक्षणामध्ये निवडणूक कायदे, आदर्श आचारसंहिता, मतदान प्रक्रियेतील जबाबदाऱ्या, मतमोजणीपूर्व आणि मतमोजणी दरम्यान घ्यावयाच्या खबरदाऱ्या तसेच तक्रार निवारण यंत्रणा याबाबतचे सविस्तर मार्गदर्शन करण्यात.